हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharashtrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत गव्हाची पौष्टिक अशी खीर. पण त्यासाठी मी गहू नाही वापरणार आहे. मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे ते दलिया वापरून आपण ती खीर पाहणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी दलिया घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्यात एक छोटी वाटी तांदळाचा वापर करायचा आहे. तांदूळ एवढ्यासाठी की त्यांनी गव्हाची खीर शिजायला चांगली मदत होते, म्हणून आपण थोडेसे तांदूळ वापरणार आहोत. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यातलं पाणी निथळेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तोपर्यंत आपण थोडीशी खसखस भाजून घेऊयात. याचा वापर आपल्याला खिरीसाठी करायचा आहे. बारीक गॅसवर लाल होईपर्यंत ही खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा, कलर थोडासा चेंज झाला की आपण गॅस बंद करायचा आहे. आता आपण खिरीची तयारी करायची आहे. त्यासाठी आपण दोन चमचे तूप घेतलेले आहे. ते तूप थोडंसं वितळल्यानंतर आपण त्याच्यात ते पाणी निथळलेलं दलिया घालायचा आहे. हा दलिया आपल्याला बारीक गॅसवर लालसर भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यामुळे दलिया एकदम व्यवस्थित मऊ असं शिजायला त्याची मदत होते. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ही खीर आपल्याकडे शुभ कार्यासाठी नेहमीच केली जाते आणि सध्या तर मार्गशीर्ष महिना चालू असल्यामुळे प्रसादाला ही खीर प्रत्येक घरी बनवली जाते. आता हे भाजून झालेलं आहे, त्याच्यात आपण चार वाटी पाणी घालून घेणार आहोत. एक वाटी आपण दलिया घेतला होता, पण शिजताना त्याला आपल्याला चार वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. ती खीर आपल्याला एकदम मऊ शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण एकाच चार असं वापरलं तरी चालतं. नाहीतर मग गहू व्यवस्थित शिजले नाहीत की पुन्हा आपल्याला कुकर लावावा लागतो. त्यासाठी आपण तेवढ्या पाण्याचा वापर करणार आहोत. त्याच्याचबरोबर थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. आता हे मीठ आपण थोडंसं एकजीव करून याच्या सात ते आठ शिट्ट्या करून घेणार आहोत.
शिट्ट्या थोड्याशा नॉर्मलपेक्षा आपल्याला एक चार शिट्ट्या जास्त करायच्यात, म्हणजे मग ही खीर चांगली शिजते. बघा, तुम्ही पाहताय ही खीर आपली कशी व्यवस्थित शिजली आहे. बघा, आता ही खीर आपल्याला थोडीशी घोटून घ्यायची आहे. आता आपण खीर करणार आहोत. त्यासाठी परत दोन आपल्या दोन स्पून आपल्याला तूप घालून घ्यायचे आहे. आता त्यात आपण जो खिसून ठेवलेला गूळ आहे तो एक वाटी आपण ॲड करणार आहोत. एक वाटी दलियाला एक वाटी गूळ बास होतो, पण ज्यांना जास्त गोड खीर आवडते त्यांनी थोडंसं प्रमाण जास्त गुळाचं घातलं तरी चालण्यासारखं आहे. पण बऱ्याच लोकांना जास्त गोड आवडत नाही, म्हणून एक वाटीला एक वाटी असं प्रमाण ठेवलेलं आहे. आता गूळ आपला थोडासा विरघळला आहे. आता आपण त्याच्यात खीर घालून घेतो आहे. आता ही खीर आणि गूळ आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. गरम दलिया आपण त्याच्यात घातल्यामुळं हा गूळ लगेच विरघळला आहे. आता त्याच्यात भाजून ठेवलेली आपण खसखस घालणार आहोत. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यात एक वाटी खोवलेलं खोबरं घातलेलं आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. खोवलेलं आपण एक वाटी खोबऱ्याचं चव घातल्यामुळं खिरीला चव त्याची खूप छान येते. पण शक्यतो वाळक्या खोबऱ्याचा वापर करू नका, ओलं खोबरंच घाला. आता यात आपल्याला आपल्याला खीर किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे आपण थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, ही खीर आपली व्यवस्थित आता शिजलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी वेलची पावडर आपण घातलेली आहे. वरून आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि आपण आता बदामाचे काप जे करून ठेवलेत ते थोडेसे आपण ॲड करतो आहे.
बघा, अशा रीतीने आपली ही खीर तयार झालेली आहे. ही खीर आपण आपल्याला पाहिजे तशी पातळ किंवा घट्ट ठेवू शकतो. त्या प्रमाणात आपण पाणी त्याला कमी जास्त करायचं आहे. अशी ही खीर आपली रेडी झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. Thank you.